नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण as well as चा आपण वापर शिकणार आहोत. पहा, as well as हा खूप ग्रॅमॅटिकल ग्रॅमॅटिकली खूप सोपा प्रोग्राम आहे. त्यासाठी तुम्हाला काही त्याचे नियम किंवा त्याचा कसं वापर करायचा हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. पहा, पहिला जो नियम आहे त्याचा, दोन कर्त्यामध्ये फरक असल्यास. बघा काय, दोन कर्त्यामध्ये असल्यास. बघा, दोन कर्त्यामध्ये फरक असल्यास काय करायचं तुम्हाला, दोन कर्त्यांमध्ये तुम्हाला काय वापरायचंय, as well as. काय वापरायचंय, यावेळेस दोन कर्त्यांमध्ये फरक असतं त्यावेळेस तुम्हाला काय घ्यायचंय, दोन कर्त्यांमध्ये as well as. बघा वाक्यरचना, आणि त्याच्यामध्ये समान आलेला भाग काय करायचंय तुम्हाला, एकदाच लिहायचा आहे. बघा, He began to worry his wife began to worry. बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, दोन कर्त्यांमध्ये फरक असल्यास. आता दोन कर्त्यांमध्ये फरक काय म्हणजे बघा काय असतं. आता बघा, इथं एक कर्ता आहे आणि इथं एक कर्ता आहे. हा कर्ता वेगळा आहे आणि हा कर्ता वेगळा आहे. तो आणि त्याची वाईफ ह्याच्यामध्ये फरक आहे. आणि दुसरं लक्षात काय ठेवायचं की समान आलेला भाग एकदाच लिहायचा आहे. बघा, आता मग तुम्हाला as well as कुठं वापरायचंय, ह्या दोन कर्त्यांमध्ये फरक असला त्यावेळेस as well as वापरायचं. म्हणजे पहा, he as well as okay his wife, समान आलेला भाग एकदाच, began to worry. Okay, आलं लक्षात, दोन कर्त्यांमध्ये फरक असल्यास. आता त्याच्यानंतर पहा, क्रियापदांमध्ये फरक असल्यास. आता दुसरा नियम काय, क्रियापदांमध्ये असल्यास. बघा, इथं काय होतं, इथं एक वेगळा कर्ता आहे, इथं एक वेगळा कर्ता आहे, यांच्यामध्ये फरक होता. आणि दुसरा कॉमन काय होतं की तुमची वाक्यरचना काय होती, समान होते. मग ती काय एकदाच घेतली आपण. आता कर्त्यांमध्ये फरक असल्यास बघा, सॉरी, आता काय क्रियापदामध्ये फरक असल्यास, He tended his plants, comma, he labored He labored over his task. बघा, आता याच्यामध्ये दोन गोष्टी तुम्हाला मार्कआउट करायचे. पहिली गोष्ट आहे बघा, समान आलेला भाग काय? ही आहे की नाही? पहिल्या याच्यामध्ये समान भाग का होता? वाक्य होते began to worry, began to worry. आता ह्याच्यामध्ये काय, दोन्ही कर्ते काय आले? समान आले. बघा, आता तो कर्ता काय करायचा तुम्हाला एकदाच घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये टेंडेड आणि लेबर्ड वेगवेगळे काय क्रियापदांमध्ये फरक आहे. जसे की बघा, ही टेंडेड, आता जो दुसऱ्या वाक्यातला कर्ता आहे तो तुम्हाला रिमूव्ह करायचा आहे. ही टेंडेड his plants, हे काढलं, कॉमा काढला, त्याच्याऐवजी as well as laboured over his task. आलं लक्षात? आता क्रियापदांमध्ये फरक काय होतं की इथेही वेगळा क्रियापद आहे, इथे एक वेगळा क्रियापद आहे, इथं वेगळं ऑब्जेक्ट आहे, इथं वेगळं ऑब्जेक्ट आहे, म्हणून त्याच्यामध्ये काय झाला? फरक झाला. ओके, आणि समान भाग काय होतं? ही. ओके, आलं लक्षात? आता त्याच्यानंतरचा नियम आहे तुम्हाला लक्षात घ्यायचे की दोन कर्मांमध्ये फरक असल्यास, काय दोन कर्मांमध्ये फरक असल्यास. आता याचा अर्थ काय होतो ते पहा मित्रांनो. As well as म्हणजे काय, हे सुद्धा आणि ते सुद्धा. बघा, तुम्हाला काय म्हणायचंय की माझा मित्र अं, खूप म्हणजे हँडसम पण आहे आणि बिल्डर पण आहे. म्हणजे my friend my friend is handsome as well as builder. म्हणजे तो हँडसम सुद्धा आहे आणि बिल्डर सुद्धा. बिल्डर म्हणजे काय? बॉडी बिल्डर. हा बघा, आता ह्याच्यानंतरचं वाक्य पहा, दोन कर्मांमध्ये फरक असल्यास. आता ह्याच्यानंतरचा नियम, दोन कर्मांमध्ये फरक असल्यास. बघा, आता याच्यामध्ये तुमचे कर्म कर्मांमध्ये फरक असेल. बघा वाक्यरचना, He was rewarded by the police, comma, he was rewarded by the shopkeeper.
काय? शॉपकीपर. आता ह्याचं तुम्हाला काय करायचंय, ह्याच्यामध्ये तुम्हाला as well as काय करायचा आहे, प्रयोग करायचा आहे. जसे बघा आता दोन कर्मांमध्ये फरक असल्यास बघा आता he was rewarded आणि he was rewarded. Okay, हे काय तुमचं सेम वाक्यरचना आहे. आता ह्याच्यामध्ये तुमचे कर्म कुठले आहेत, बा म्हणजे the police आणि the shopkeeper. आलं लक्षात? हे तुम्हाला वाक्यातलं पहिल्यांदा शोधता आलं पाहिजे. बघा तुमचा प्रोग्राम as well as असेल किंवा इदर ऑरचा असेल किंवा निदर नॉरचा, सेम रूल्स आहेत. त्यासाठी हे तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे की त्यातनं समान भाग कोणता आहे आणि क-, क्रियापदांमध्ये फरक आहे का कर्मांमध्ये फरक आहे का कर्त्यांमध्ये फरक आहे, हे तुम्हाला आधी फाइंड आउट करता आलं पाहिजे. बघा समान असलेला भाग एकदाच घ्यायचा आहे. He was rewarded by, बघा इथं कर्माचा फरक घ्यायचा आहे, बाय the police. हे झालं वाक्य तुमचं. नंतरचं काय आहे, the shopkeeper. मग इथं तुम्हाला काय वापरायचंय, as well as by the shopkeeper. काय, बाय the shopkeeper. आलं लक्षात? हे तुम्हाला व्यवस्थित फाइंड आउट करता आलं पाहिजे, तेव्हाच तुम्हाला हे वाक्य सोडवता येईल. आता ह्याच्यानंतरचा जो फरक आहे तो तुमचा आहे विशेषणांमध्ये. बघा जेव्हा दोन विशेषणांमध्ये फरक असेल त्यावेळेस तुम्हाला हे as well as पण वापरायचं आहे. बघा इथं मी कर्माचं सोडून फक्त काय करतो, विशेषण करतो. हम्म? विशेषणांमध्ये फरक असल्यास बघा वाक्यरचना, he was rich comma he was powerful. आता ह्याच्यामध्ये समान असलेला भाग तुम्हाला एकदाच घ्यायचा आहे. काय एकदा, he was आणि he was एकदाच घ्यायचं आहे. बघा he was rich, comma काढायचा एक भाग हीचा, दुसऱ्या वाक्यातलं ही काढून टाकायचं, कॉमा काढून टाकायचा. He was rich as well as, त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, as well as घेऊन नंतर पुढचं विशेषण तुम्हाला त्याच्यानंतर घ्यायचे. ओके, आज लक्षात फक्त तुम्हाला लक्षात काय ठेवायचं मित्रांनो की दोन कर्मांमध्ये फरक असेल, दोन कर्त्यांमध्ये फरक असेल, दोन क्रियापदांमध्ये फरक असेल किंवा दोन विशेषणांमध्ये फरक असेल. ओके, ते तुम्हाला त्यातनं हे फरक तुम्हाला शोधता आले पाहिजे आणि त्यातनं समान भाग कोणता हे तुम्हाला शोधता आलं पाहिजे. आणि लक्षात काय ठेवायचं की समान भाग हा तुम्हाला एकदाच लिहायचा आहे. बघा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो कुठला कन्सेप्ट असेल तो घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.